रामकृष्ण हरी. ज्या ठिकाणी राहायची सोय नसती, म्हणजे ज्या ठिकाणी शाळा नसेल, मंगल कार्यालय वगैरे वगैरे वगैरे, तर त्या ठिकाणी मोकळ्या मैदानात म्हणा, शेतात म्हणा, तर तंबूची सोय केलेली असते. आणि हे सुद्धा लोक गाड्यात पुढे येतात आणि तंबू वारकऱ्यांसाठी आधीच बांधून ठेवतात. तर ती बांधण्याची जे प्रोसेस आहे ते आपण आता बघणार आहोत.
काय नाही त्याला. हा, कोणते कोणते खराब आहे आता ते पुरे ठोकले नाही करणार. खाली झाले भाग वादर्शी. अरे गोबरा कुठे? गोबराला बोललं काय?
पहा, अत्यंत कमी वेळेत, म्हणजे यांच्यासाठी ते दोन मिनिटाचं काम आहे, जास्तीत जास्त पाच मिनिटात ते तंबू उभा करू शकतात.
आम्हाला बी घ्या ना. गणपती झोळ काढ.
दोन.
झटका मारून नाही मारल्याला धार लागत ते पाईप दोन्ही.
आणि यांच्याशी संवाद साधणार आहोत. तुम्ही किती जण तंबू उभा करताय आत्ता
सहा जण. सहा जण, सहा जण, सहा.
आणि किती वेळ लागतो तुम्हाला हे साधारण काय करण्यात?
जास्तीत जास्त सात मिनिटं.
मोठ्याने.
हा, सात मिनिटं, सात मिनिटं.
बर,
ऐ
तर बघा, हे खुटी मजबूत बांधावी लागते आणि त्या बरोबर ते पाल बांधणं म्हणतात त्याला. त्याच्याविषयी आणखीन काही माहिती?
माहिती या ना कारण मामा. काय याच्याविषयी? याच्याविषयी का?
हम्म
याच्याविषयी काय माहिती देतात?
कशा पद्धतीने उभं करता तुम्ही काय?
ते आता काय पैप खाली आतरून घेतो अगोदर, नंतर एक साईड ठोकून घेतो, नंतर पैप सरळ करणे आणि दुसरी साईड क्रॉस करणे हे सोबत करून घेतो.
हां हां बर
नंतर पैप सरळ केले का त्या तंबू टाईट होऊन जातो.
बर.
हां,
आणि उतरायचं कसं नंतर ना?
उतरायच्या नंतर एक साईड सोडली का पैप क्रॉस केले का पलीकडल्या साईडला उतरलं जातो तो.
हां हां बर बर
नंतर पाईप काढून घेणे, नंतर पलीकडली साईड सोडून घेणे, नंतर गडी मारायची.
बर. याच्यात तुम्ही किती जण सहभागी या जरा इथं?
टोटल आम्ही आता बारा जण आहेत, पण सध्या इकडे ठिकाणावर काय माहिती आहे. ऐ दिदी इकडे इकडे गणपती मारायला लागा.
वा.
ए, गणपती ना, गणपती नको म्हणतो भाऊ.
महाराज सुद्धा आहे नाही वरती. हा,
ये ना ये ना ये ना ये ना.
ही जी टीम आहे ती आपण बघतोय सध्या तंबू उभा करणारी, दिंडी क्रमांक सात रथाच्या मागं संत एकनाथ महाराज पालखी सोहळा याच्यात. तर हे किती वर्षापासून करताय तुम्ही? एक जण बोला कोणीतरी.
अठरा वर्ष.
अठरा वर्ष झाले या दिंडीसोबत. बर,
इकडून घे.
हाय. हे मामा जे आहेत ना ते नियोजनात असतात कायम, म्हणजे स्वयंपाकाचं नियोजन बघा म्हणा किंवा काय, म्हणजे राऊत महाराजांनंतर नियोजनाचं जे काम आहे हे मग या मामांकडे आहे. मामा नाव सांगा.
रमेश क्षीरसागर.
बरं, तुम्ही काय काय पाहता याच्यात?
पुढची येऊन जागेची अवस्था, जेवणाची अवस्था, पंक्तीवालीची अवस्था, ही अवस्था करायला लागते. कुठली अडचण असली ती सॉल्व करायला लागते.
हां, बर, काय साधारण काय काय अडचणी येतात?
वारकरीची काही अडचण, साधारण जागेची जादा अडचण येते झोपण्याच्या त्याच्याकरता ते त्याचे प्रश्न सोडावं लागते, जागा जर नसेल तर.
हां, मग साधारण समजा एखाद्याने हे काम केलं नाही, त्याच्याकडून वेळेत पूर्ण झालं नाही, तर तुम्ही काय करता?
नाही नाही, वेळ वेळेतच काम होतं, कामाबद्दल नाही काही.
हाय काहीच नाही अजिबात.
टीमच अशी, हां, अजिबात नाही.
म्हणजे वारकरी प संपूर्ण निष्ठेने,
संपूर्ण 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 म्हणजे असे जीव लावून काम करतात सगळे.
म्हणजे घरी एवढं सा माणसाला सांग कामेगत काम सांगावं लागतं, पण इथं नाही, इथं डायरेक्ट करतं माणूस.
नाही तर सांगा नाही लागत. पूर्ण हे जी पूर्ण सगळे काम करणारी टीम हे काहीच पाहून देत नाही आम्हाला.
हां, सांगा.
रावठी रवायची तर रावठे लगेच तयार, नाही, पैसे काही घेत नाही.
किती पैसे घेते ते बी सांगा त्यांचे. पूर्ण मोफत सेवा.
सेवाभावी,
पूर्ण निःशुल्क, हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे.
हा निशुल्क निशुल्क सेवाभावी काम करतात लोक.
हे एकवीस दिवस पूर्ण वारीत सहभागी होत्यात आणि रावट्या तंबू जे म्हणा किंवा बाकीची काही मदत लागली तर.
सगळं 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 वाळण्यापासून रावठे ठोकण्यापर्यंत
हम्म.
काम करतात.
तुमचं सगळ्यांचं गाव कुठलं?
लाखेगाव बिडकीन परिसर. बिडकीन.
काय म्हणले?
लाखेगाव आणि बिडकीन परिसर.
बर,
वेगवेगळ्या गावातून आलेली सगळी मंडळी.
बघा, निःशुल्क सेवा करणारे आणि पांडुरंग याचं फळ त्यांना निश्चितच देईल, यात काही शंका नाही. चला, रामकृष्ण हरी.